आज दुपारच्या जेवणाला मस्त असं चमचमीत kadai paneer बनवूया. बनवायला अगदी सोपं आहे आणि सात ते आठ मिनटात होणार आहे. मस्त लागतं. आणि पनीरसोबत खाण्याकरता आपण बनवूया Neer Dosa. तो सुद्धा अगदी लग्स झटपट होतो, त्यालाही फारसा वेळ लागत नाही. तर आज मस्त असं दुपारचं जेवण आपण बनवूया. त्याकरता मी कढईत तेल गरम केलं आहे, त्यात घातलं आहे एक चमचा राई आणि एक चमचा जिरं. तर राई जिरं मस्त असं तडतडू द्यायचं आणि नंतर आपण त्यात घालायचे काही खडे मसाले. तर एक तेजपान घातलं मी, छोटा जावित्रीचा तुकडा घालायचा, एक चक्रीफूल घातलं, एक मसाला वेलची घातली, दोन हिरवी वेलची घातली, एक दालचिनीचा तुकडा घेतला, दोन तीन लवंग आणि दोन तीन मिरे घेतले. एवढंच काय की घरात जे काही खडे मसाले असतील ते घ्यायचे. काही सेकंद आपण ते परतून घ्यायचे. नंतर एक मोठा कांदा बारीक करून मी घातला आहे. कांदा मस्त असा बारीक करायचा आणि याला परतून घ्यायचं थोडा रंग येतपर्यंत. कांद्याला मस्त असा रंग यायला हवा. तर इथे बघा कांद्याला हलकासा रंग आलेला आहे आणि आता आपण यात घालायचं आलं लसणाची पेस्ट. तर दोन चमचे मी आलं लसणाची पेस्ट घेतली आहे, तीसुद्धा आपण परतून घ्यायची दोन एक मिनिट, म्हणजे त्याचासुद्धा कच्चेपणा निघून जाईल आणि सोबत कांदासुद्धा मस्त असा परतला जाईल. तर कांद्याला रंग बघा किती मस्त आला आहे आणि असंच डार्क रंगापर्यंत कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर इथे कांदा आलं लसूण आपलं परतला गेलेला आहे. नंतर त्यात आपण घालायचं लाल तिखट घालायचं, एक चमचा धणे पावडर घ्यायची, थोडीशी हळद घ्यायची, जिरा पावडर घ्यायचं आणि एक चमचा किचन किंग मसाला घ्यायचा. शिवाय त्यात आपण घालायचं थोडंसं पाणी आणि हे सर्व मसाले आपण मिक्स करायचे आणि एखाद मिनिटभर परतून घ्यायचे. पाणी एवढ्याकरता घातलं की मसाले आपले करपायला नको. एखाद मिनिटभर आपण हे परतून घ्यायचे. नंतर एक मोठा टोमॅटो घातला आहे, तो सुद्धा अगदी बारीक करून घेतला आहे. थोडीशी कोथिंबीर घालायची. टोमॅटो आता मिक्स करायचा आणि हा टोमॅटो आपल्याला तीन चार मिनिटे परतून घ्यायचा आहे. तेव्हा झाकण ठेवायचं आणि तीन ते चार मिनिटं आपण मस्त हा मसाला परतून घेऊया. गॅसवर मी एक दुसरं पॅन ठेवला आहे, त्यात घातलं आहे बटर. बटर तेल तूप जे तुम्हाला हवं ते तुम्ही घे-, घेऊ शकता. मी मात्र बटर घेतलं आहे आणि यात आता आपल्याला पनीर फ्राय करून घ्यायचं आहे. पण पनीर मात्र खूप फ्राय करायचं नाही, हलकासा सोनेरी रंग आला की गॅस आपण बंद करायचा. तर गॅस मिडियम ठेवायची आणि मिडियम गॅसवर आपल्याला हे पनीर परतून घ्यायचं आहे. तर पनीरचं प्रमाणसुद्धा तुम्ही कमी जास्त करू शकता, तुम्हाला किती हवं. तर इथे पनीर बघा एवढ्याच रंगावर आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. आता हे काढून घेऊया आणि त्याच पॅनमध्ये आपण कांदा आणि शिमला मिर्च हे सुद्धा आपण थोडेसे फ्राय करून घेऊया. खूप नाही, अगदी काही सेकंद, काही सेकंदाकरताच. त्यातच मी थोडंसं टमाटरसुद्धा घातलेला आहे. आता हे सुद्धा आपण बाजूला ठेवून घेऊ. आणि ते टमाटरसुद्धा आपला मस्त असा परतला गेलेला आहे, अगदी नरम झाला आहे, त्याचासुद्धा कच्चेपणा आंबटपणा निघून गेलेला आहे. एकदा फिरून घ्यायचं, थोडं चमच्याने मॅश करून घ्यायचं, म्हणजे मस्त अशी ग्रेव्ही होईल.
नंतर आपण त्यात घालायचं मलाई किंवा मग फ्रेश क्रीम, जे तुमच्या घरात आहे, जे तुम्हाला आवडतं. तर दोन चमचे मलाई घालायची आणि हे सुद्धा आपण एखाद मिनिटभर परतायचं, त्यापेक्षा जास्त नाही. आणि आता या मसाल्यात तुम्ही कुठलीही भाजी करू शकता, कुठलीही पनीरची भाजी करू शकता, मिक्स व्हेज, आलूची भाजी करू शकता, वांगे बटाट्याची भाजी करू शकता. या मसाल्यात तुम्ही कुठलीही भाजी करू शकता. तर मसाला आपला तयार झालेला आहे. मी यात घातला आहे अर्धा वाटी पाणी घातलं आहे, त्यापेक्षा जास्त नाही. थोडंसं मीठ घातलं आणि एक उकळी येऊ द्यायची. पाणी खूप घालायचं नाही कारण ही भाजी तशी ड्रायच असते. नंतर त्यात पनीर घालायचं, थोडंसं मिक्स करून घ्यायचं आणि यावर झाकण ठेवायचं आणि काही सेकंदाकरता हे असंच शिजवून घ्यायचं. काही सेकंदानंतर आपण झाकण काढायचं आणि एकदा हे मिक्स करून घ्यायचं आणि तुम्ही बघू शकता पनीर मसाल्यामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स झालेले आहेत. आणि आता यात आपण कांदा आणि शिमला मिर्च घालायची आणि टोमॅटो घालायचे. थोडीशी वरण कसुरी मेथी घातली, कोथिंबीर घातलेली आहे आणि थोडेसे टमाटर घालायचे. आणि आता ही भाजी अगदी हलक्या हाताने मिक्स करायची. आता ही भाजी खूप शिजवायची नाही कारण आपल्याला आपण जे व्हेजिटेबल्स घातले ते आपल्याला असे थोडे कच्चेच हवे, त्यामुळे ही भाजी खूप शिजवायची नाही. एखाद मिनिटभर गॅसवर ठेवायची आणि गॅस बंद करायचं. तर तुम्ही बघितलं असेल अगदी कमीत कमी मसाल्यात आपला kadai paneer तयार झालेला आहे आणि झटपट पाच ते सात मिनटं लागतात, खूप फारसा वेळ लागत नाही. आणि आता या भाजीसोबत खाण्याकरता आपण बनवूया Neer Dosa. आणि ग्रेव्ही बघा किती मस्त झाली आहे. आता आपण यावर झाकण ठेवू, हे बाजूला ठेवूया आणि बनवूया Neer Dosa. तर इथे मी तांदूळ भिजत घातलेले होते, दोन एक तास तांदूळ भिजत घातले. सुरुवातीला धुवून घ्यायचे तांदूळ. तांदूळ भिजल्यानंतर हे पाणी फेकून घ्यायचं आणि तांदूळ मिक्सरच्या भांड्यात घालायचे. नंतर त्यात घालायचं खोबरं आणि मीठ घालायचं चवीनुसार, गरजेनुसार. आणि मिक्सरमध्ये आपल्याला अगदी बारीक म्हणजे अगदी बारीक आपल्याला वाटून घ्यायचं आहे. वाटल्यानंतर एका भांड्यात काढून घ्यायचं आणि एकदा हे आपण फेटून घेऊया. तर आता हे बॅटर कसं आहे, घट्ट आहे, आपल्याला पातळ हवं आहे, तर आपण यात घालायचं पाणी. पाणी घालून परत एकदा आपण हे फेटून घेऊया. पाणी याला भरपूर लागेल कारण बॅटर आपल्याला अगदी पातळ करायचं, म्हणजे ताक कसं असतं तसं आपल्याला हे बॅटर बनवायचं आहे. तर बघू शकता तुम्ही इतकंच पातळ करायचं. तर गॅसवर मी ठेवला एक पॅन, नॉनस्टिक तवा घेतला आहे, तुमच्याकडे जो असेल तो घेत घेतला तरी चालेल. त्यावर लावायचं तेल आणि तेल अगदी सगळीकडे व्यवस्थित कडेने लावायचं. गॅस वाढवून ठेवायची, तवा अगदी व्यवस्थित गरम करायचा आणि त्यावर हे बॅटर आपण ओतायचं. एक लक्ष लक्षात ठेवायचं की तवा अगदी व्यवस्थित गरम व्हायला हवा. त्यातही सगळीकडे व्यवस्थित असं पसरून घेऊया. काही सेकंदाकरता आपण झाकून ठेवायचं, नंतर झाकण काढायचं. आणि हा Neer Dosa आहे ना, हा लगेच होतो, झटपट होतो, याला फारसा वेळ लागत नाही. तर आता आपण हा काढून घेऊया आणि अगदी मस्त असे पातळ होतात, नरम होतात, खूप सॉफ्ट होतात आणि फटाफट होतात. एक एक मिनिटाला एक एक असा फटाफट होतात. म्हणजे चपातीसुद्धा जेवढी लवकर होत नाही तेवढे हे हे आपले डोसे आपले तयार होतात. तर इथे एक आपला एक तयार झालेला आहे, दुसरासुद्धा आपण असाच करून घेऊया. तेल लावायचं, नंतर त्यावर बॅटर घालायचं, गॅस वाढवून ठेवायची, आपला तवा मस्त असा गरम करायचा.
यावर सुद्धा झाकून ठेवायचं काही सेकंदाकरता आणि नंतर झाकण काढायचं. तर इथे हा सुद्धा आपला डोसा मस्त असा तयार झालेला आहे. आणि हे Neer Dosa ना मला नॉनव्हेजसोबत खायला खूप जास्त आवडतात, तर हा सुद्धा आपण काढून घेऊया. हे बघा, मस्त असे आपले डोसे तयार झालेले आणि अगदी नरम झालेत, फटाफट होतात, फारसा वेळ लागत नाही. हा सुद्धा झाला. अजून एक आपण असंच बनवून घेऊया. तर हा सुद्धा बघा किती मस्त झाला आहे आणि मस्त जाळीदार झालेले आहेत. त्या सुद्धा आपण काढून घेऊया. आणि मस्त असे पांढरे शुभ्र झालेले आहेत, दिसायला मस्त दिसतात, चवला अगदी मस्त लागतात. कुठल्याही भाजीसोबत किंवा कुठली एखादी पातळ भाजी असेल ना त्यासोबतसुद्धा हा डोसा खूप मस्त लागतो. तर इथे मस्त आपला चमचमीत kadai paneer तयार आहे, शिवाय डोसा आपला तयार आहे आणि दुपारचं जेवण तयार आहे. दुपारच्या जेवणात असं वेगळं एखाद दिवशी काही बनवायचं असेल, संडेला वगैरे असं काही बनवायचं असेल तर असं तुम्ही बनवू शकता. झटपट आपला kadai paneer होतो, खूप मसाले असे वापरायची गरज नाही आहे आणि सोबत Neer Dosa खायला अगदी मस्त लागतं, अप्रतिम जेवण होतं. चला तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करा.